सोलापूरच्या भुईकोट किल्ल्यातून विजापूरपर्यंत एक भुयारी मार्ग अस्तित्वात आहे हे तुम्हाला माहिती आहे का? भुईकोट किल्ला नेमका केव्हा बांधला गेला याचे ठोस पुरावे नसले तरी इतिहासकारांच्या मते हा किल्ला 14व्या किंवा 15व्या शतकात उभा राहिला. त्या काळी सोलापूरचं नाव सोन्नलगी हे होतं आणि हा किल्ला व्यापार, लष्करी संरक्षण यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जात होता. या ऐतिहासिक घटनांमध्ये एक गमतीशीर मजाही आहे, ती म्हणजे सोलापूरचा किल्ला हा लग्नामध्ये हुंडा म्हणून दिल्याची नोंद आहे. येथे निजामशहा गादीवर होते तर विजापूर येथे आदिलशहा सत्तेवर होते. यांच्यामध्ये सलोख्याचे संबंध प्रस्थापित झाले होते. हे संबंध दृढ करण्याच्या दृष्टीने एक विवाह संबंध घडवून आणण्यात आला. आदिलशहाच्या कन्येला निजामशहा यांना देऊन हा लग्न समारंभ धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. हा विवाह सोहळा सोलापूरच्या किल्ल्यामध्ये झाला. आज भुईकोट किल्ला सोलापूर महानगरपालिकेच्या संरक्षणाखाली आहे. भुईकोट किल्ला हा फक्त एक दुर्ग नाही तर सोलापूरच्या अस्मितेचा जिवंत पुरावा आहे. इतिहासात अशा अनेक गोष्टी आहेत जे आजही एक रहस्य आहे. असं म्हणतात की किल्ल्यातून विजापूरपर्यंत भुयारी मार्ग होता, पण आजपर्यंत त्या भुयारी मार्गाचे ठोस पुरावे सापडले नाहीत. तुम्हाला काय वाटते, असे कुठले भुयारी मार्ग अस्तित्वात असेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक ठिकाणांची माहिती हवी असेल तर Solapur Storiesला आजच फॉलो करा.